Audio Jungle.
ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं त्या राजमाता जिजाऊ, ज्यांनी ते सत्तेत उतरवला ते श्री छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, आदरणीय रमाबाई आंबेडकर त्यां त्यांना मानवंदना. मी उमा सचिन रायरसाळ, मेडपॅथ पॅथॉलॉजी डायरेक्टर, आज महिला दिनानिमित्त काही दोन शब्द व्यक्त करणार आहे. मेडपॅथ पॅथॉलॉजी मेडपॅथ पॅथॉलॉजी दोन हजार पंधरा सप्टेंबर महिन्यामध्ये मी सुरुवात केली पॅथॉलॉजी लॅबची. दोन हजार चौदा साली मी बी एस सीचं माझं क्वालिफिकेशन कंप्लीट केलं. त्याच्यानंतर घरामध्ये ऑलरेडी डॉक्टर आणि टेक्निशियन या क्षेत्रातले लोक आहेतच, त्यामुळे लहानपणापासूनच ही मेडिकल क्षेत्रात काम करण्याची इच्छा होती माझी. आणि जेव्हा मी स्वतःचं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं तेव्हा मी विचार केला की आपला स्वतःचा, दुसरीकडे जॉब करण्यापेक्षा आपण आपली स्वतःची एक बिझनेस स्टार्ट करावा. दोन हजार पंधरामध्ये जेव्हा मेडपॅथ फॉर्म झालं, जेव्हा आम्ही स्टार्ट केलं मेडपॅथ पॅथॉलॉजीची, तेव्हा एकदम छोटीशी सुरुवात होती. कमी कॅपिटलपासून आम्ही स्टार्टअप केलं. नंतर एक वर्ष दीड वर्ष फार काही छान रिस्पॉन्स नव्हता, कारण की मेडिकल कारण की खूप सारं कॉम्पिटिशन आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये. नंतर मग काही खूप सारे अडीअडचणी आले, त्यांना समोर जा गेलो आम्ही. आणि नंतर थोडं फायनान्शियल क्रायसिस आणि ह्या सगळ्या गोष्टी पण बघ म्हणजे समोर आलेत, बघायला मिळाला, फेस करावं लागलं. नंतर असा निर्णय घेतला की आपल्याला हे चालूच ठेवायचं आहे आणि एक सक्सेसफुल वुमन म्हणूनच आपल्याला स्वतःला घडवायचं आहे. असं करता करता मी विचार केला की हे चालू ठेवताना फायनान्शियल क्रायसिसला कसं हे करावं, मात द्यावी. तर मी काही नामांकित कॉर्पोरेट कंपनीजमध्ये नोकरी केली, त्याचसोबत संध्याकाळी लॅबमध्ये वेळ दिला. घर, मुलं, नोकरी सगळे सांभाळता सांभाळता मी मेडपॅथ पॅथॉलॉजीला चालवलं. आणि त्याच्यानंतर असं झालं काही दिवसानंतर की एक दोन वर्ष तीन वर्ष थोडासा त्रास झाला, पण आज सात वर्ष कंप्लीट झालेत पॅथॉलॉजी लॅबला माझ्या. आणि नंतर मी पूर्ण वेळ फायनान्शियल प्रॉब्लेम्स सॉल्व्ह झाले. नंतर हळूहळू मेडपॅथ पॅथॉलॉजी चांगल्या मार्गाने चालायला लागली. नंतर मग आम्ही विचार केला की अ, थोडासा आता वेळ देऊन अजून थोडंसं लोकांपर्यंत पोचून लोकांना चांगली सुविधा द्यावी. लोकांना अ, काही टेस्ट आहेत की ते खूप महाग आहेत आणि प्रत्येक घरामध्ये शुगर, बी पी, डायबिटीज, थायरॉईडचे रुग्ण आहेत, ज्यांना की थायरॉईड टेस्ट करणं वर्ष वर्षभर पॉसिबल होत नाही आणि ते नुसतं गोळ्या खात असतात. त्यामुळे त्यांच्या शरीरावर खूप वाईट परिणाम होतो. म्हणून मी विचार केला की आपल्याला समाजाला काय देता येईल, तर आपण एकटं होऊन तर एवढं काय करू शकत नाही. म्हणून मी Rotary Club of Pune group join केला आणि त्यांच्यासोबत राहून त्यांच्या अ, छत्रछायाखाली मी समाजकार्य करण्याचा अ, निर्णय घेतला. आणि आत्ता आम्ही सतत शुगर, बी पी, थायरॉईडचे जे पेशंट आहेत त्यांच्यासाठी आम्ही सतत कॅम्प भरवतो. सतत त्यांना कमीत कमी दरामध्ये अ, रोटरी क्लबची स्कीममार्फत कमीत कमी दरामध्ये आम्ही त्यांना सुविधा पुरवायचा प्रयत्न करतो. करवत मेडपॅथ पॅथॉलॉजीची मुख्य शाखा ही सिंहगड रोड अभिरुची पोलीस स्टेशनच्या शेजारी महालक्ष्मी मंदिराच्या आतमध्ये अ, चालू आहे. येथे आम्ही रोटरी क्लब ऑफ पुणे अ, यांच्या वतीने का सगळे टेस्ट आम्ही खूप कमी दरात देतो. त्याच्यामध्ये अ, शुगर, बी पी, थायरॉईड आणि बाकी अनेक सारे तपासण्या आहेत की जे लोकांना पॉसिबल नव्हतं रोजच्या बजेटमुळे करणं. पण आत्ताच्या कंडिशन्समध्ये असं आहे की लोकं दर महिन्याला तपासणी करतात. शुगर तपासणी आम्ही अगदी चाळीस रुपये मध्ये करतो आहे. थायरॉईड पण खूप कमी दरामध्ये आहे. ह्यामार्फत पण आम्ही आता लोकसेवा करतो आहे. माझी अजून ब्रांच आहे अ, उत्तमनगर कवडे हॉस्पिटलसमोर. सो मला अ, लो सर्वसामान्यांना हे सांगायचं आहे की तुम्हाला जर काही तपासणी करायची असेल आणि अ, खूप महाग आहे म्हणून तुम्ही स्वतःच्या जीवावर काढत असाल, करत नसाल, तर प्लीज मेडपॅथ पॅथॉलॉजीमध्ये येऊन तुम्ही अल्प दरात कुठलीही तपासणी करू शकता. आमच्याकडे होम व्हिजिट सुविधा उपलब्ध आहे, ते पण अगदी विनामूल्य आहे. तीन किलोमीटरमध्ये तुम्हाला अ, कुठल्याही क्षणाला तुम्ही फोन करू शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता. सकाळी आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत माझे दोन्ही शाखा चालू असतात. तुम्ही अ, खालील नंबरवर संपर्क करून व्हिजिट्स करू शकता. फुल बॉडी चेकअपचे पॅकेजेस आहेत, तेही खूप कमी दरामध्ये आहे. मला फक्त सर्व महिलांना हे सांगायचं आहे की तुम्ही फक्त घर आणि अ, घर ह्याच्यातच गुंतून राहू नका, तर तुम्ही बाकीचे बाहेर घरातून बाहेर पडा. मी असं म्हणणार नाही की तुम्ही फॅमिलीकडे दुर्लक्ष करा, पण फॅमिलीला सांभाळता सांभाळता तुम्ही एक वुमन आहात आणि तुमच्यामध्ये by default multi talenting talent करण्याचं व वर्क करण्याचं ऑलरेडी क्वालिटीज गॉड गिफ्टेड आहेत. तर तुम्ही घर सांभाळा, नवऱ्याला, मुलांना, सगळ्यांना सांभाळून तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा. आणि स्वतःच्या पायावर उभे राहताना तुम्ही अजिबात घाबरू नका, कारण की प्रत्येक चांगलं काम करताना थोडीशी अडचणी येतात, थोडा प्रॉब्लेम्स येतात.
प्रत्येक ठिकाणी हे तुम्ही कोणाचाही बायोपिक घ्या, कोणाचाही माहिती विचारा तर तुम्हाला कळेलच की कुठलाही चांगला काम घडवण्यासाठी माणसाला कष्ट करावंच लागतो आणि कष्टाचा अंत नेहमी चांगलाच होतो. सो मी सगळ्या महिलांना सांगते की स्वतःच्या पायावर उभे राहा, कष्ट करा, स्वतःची ओळख निर्माण करा आणि स्वतः आत्मसन्मानाने तुम्ही आयुष्य जगा. अजिबात कोणावरती डिपेंड राहू नका. तुम्ही सगळे काय करू शकता हे सांगून मी सगळे क्षेत्रातले जे सामाजिक, शैक्षणिक आणि बाकीचे जे सगळे क्षेत्र आहेत त्या सर्व क्षेत्रातल्या महिलांना मी जागतिक महिला दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. Thank you so much.
Audio Jungle.